नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात? आज माझा आवाज खूप बसलेला आहे, भरपूर सर्दी झालेली आहे आणि बऱ्याच गोष्टी चालू आहेत. सध्या दिवाळीची काम हो, त्यामुळे थोडंसं दोन तीन दिवस ब्रेक पडला. बट आज सकाळी सकाळीच म्हटलं चला ब्लॉग अपलोड करूया. खूप जणांचे डी एम पण आले, मला वाटलं नव्हतं डी एम येतील, पण एक दोन जणींचा असा होतं मेसेज की तू ब्लॉग नाही टाकले दोन तीन दिवस झालं. सो मी म्हटलं चला आजारी तर आजारी, आज कसं बसं शूट केलेला होता, म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊया. तर ह्या धूपची स्टोरी सांगते. त्या अगोदर काय झालं, मागच्या एक आठ दिवसापासून असं झालं होतं की धूप संपली होती, जे सगळे पॅकेट्स होते ते संपले होते आणि मला असं थोडंसं विचित्र वाटत होतं, कारण हे सुट्ट्या लागलेल्या आहेत तिवाला मला तर सायंकाळ झाली की धूप संपली, त्यामुळे थोडंसं सवय लागली ना की नेहमी धूप लावायची धूप लावायची. पण आता दोन दिवसात घरी जायचं आहे, त्यामुळे मी काही धूप पॅकेट आणलं नाही. म्हणलं कशाला आणून ठेवायचं ना, आणि वापस यायला थोडा वेळच आहे, जरा घरी राहून येणार आहे. म्हटलं दहा पंधरा दिवस वीस दिवस म्हणा घरी राहणार आहे तर कशाला आणायचं मग. पण मला तरी असं वाईट वाटू लागलं की धूप नाही धूप नाही. मी म्हटलं जाऊ दे, आणायची नाही शॉपमधून, घरून आल्यानंतर आणू. अचानक मी म्हटलं चला एखादी धूप भेटेलच घरामध्ये, कुठल्या दिव्यामध्ये पडून असेल, थोडासा तुकडा जरी असेल ना तर घर जरा प्रसन्न वाटतं. सो मी शोधाशोध केली तर देवाचे जे मंदिर होतं त्या देवघरामध्ये एक अख्खच्या अख्खं पॅकेट मला सापडलं, जे सील्ड पॅकेट होतं. मला त्याची अजिबात आठवण नव्हती, काय ते देवानं माझं ऐकलं काय माहिती, पण ते अख्खच्या अख्खं सील पॅकेट धूपचं मला भेटलेलं आहे, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि ते सील पॅकेट फोडलं, मला इतकी खुशी झाली ना, मला कधी इतक्या गोष्टीची खुशी होत नाही, पण मला इतकं छान प्रसन्न वाटलं. मग मी ते पॅकेट इतकं छान वाटत होतं की कायच सांगू. ॲक्च्युली जेव्हा गणपती बाप्पा वगैरे आले होते ना त्यावेळेसची ती धूप पॅकेट आहे, मला फार उशिरा लक्षात आलं. पण आहे मला धूप सापडली आणि आता आज जे उरलेले दोन तीन दिवस आहेत ते मात्र खूप छान जाणार. त्यानंतर मस्तपैकी धूप लावली, सगळ्या घराने धूप फिरवली. दोन तीन दिवस धूप नसल्यामुळं खूप खूप सॅड सॅड फील होत होतं. सायंकाळ आली ना थोडंसं द तीन चार वाजता मी झोपते, जर झोपही असते, स्वयंपाकाचा कंटाळा येतो, दिवसभर थकून जातो, त्यामुळे धूप लावलं ना जरा प्रसन्न वाटतं. सो धूप लावून मी मस्तपैकी चहा टाकला, किचन वगैरे जरा आवरलेलीच होती, एक दोन भांडे इकडं तिकडं केले, छानपैकी आवरून घेतला आणि अद्रकवाला चहा टाकला. मागचे दोन दिवस झालं इतकी सर्दी ताप चालू आहे की काय सांगू. आता सध्या मावशी नसल्यामुळे भांडे, त्यानंतर धुणं, झाडू, फरशी, दोन तीन दिवस इयाची एक्झामही होती, त्यामुळं बरंच दुर्लक्ष झालं. सकाळी उठायचं, रात्री उशिरा झोपायचं. सो आता मात्र सुट्ट्या लागलेल्या आहेत आजपासून.
मी म्हटलं चला आता बाकीची कामं आवरून घेऊया. पण तेवढ्यातच सर्दी खोकला झाला. सर्दीचं असं झालं की भांडे वगैरे घासले, पाण्यात कपडे वगैरे धुवून घेतले, त्यामुळे झालं. एनिवे, तर इथे चहा टाकता टाकता काय झालं माहिती आहे का, अद्रक जो मी खिसून टाकते तो अख्खाच्या अख्खा अद्रकचा तुकडाच त्याच्यामध्ये पडला. नशीब मी त्या अद्रकाला व्यवस्थित धुवून घेतलं होतं, त्याच्यावरची माती काढून घेतली होती. पण किती जरी धुतलं ना थोडीफार माती राहतेच. तर मला असं वाटत होतं की ते जे चहा आहे तो फुटेल, कारण ऑब्व्हियसली त्याच्यात माती वगैरे असते. पण मी लगेचच चमच्याने त्या अद्रकच्या तुकड्याला काढून घेतलं आणि परत एकदा वॉश करून परत किसणीने तो अद्रक जो आहे तो व्यवस्थित कुटून त्याच्यामध्ये टाकून दिला. चहा मग मी काय केलं, पाच मिनटं कमी गॅसवर ठेवली. म्हटलं फुल करायला जाईल आणि आहे ते दूध आटून जाईल. आणि सायंकाळच्या दूधला आटलं ना, सायंकाळच्या टाईमला दूध आटलं ना, मग नंतर दूध दुसरं आणत नाही. मग चहा नाही भेटला की असं वाटतं की यार काहीतरी मिसिंग झालं आहे, काहीतरी मिसिंग झालं आहे. एकदा जर सायंकाळचं जेवण नाही दिलं तर चालतं, पण चहा नसला तर अजिबात चालत नाही. मग काय चहा फुटला नाही, तुम्ही बघू शकता, प्रूफ आहात तुम्ही. तर चहा वगैरे काही फुटला नाही, सगळं व्यवस्थित झालं. मग मस्त अद्रकवाला चहा घेतला. आता अद्रक सगळं सगळंच भिजलं होतं, त्यामुळे मी काय केलं, सगळंच अद्रक टाकून दिलं. पण त्यामुळे एक गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे मला जी सर्दी झाली होती ती बरी झाली. बरी झाली म्हणजे थोडं बरं वाटलं. आणि इथे ना माझ्या हाताला आता मी स्टँडला मोबाईल लावला होता ना, तर त्याचा जो चिमटा आहे तिथं बसला मला. हे असं मोबाईल काढता काढता माझा जो मागचा हात आहे त्याच्यात आला आणि मोबाईल एका हातात आणि मग ते कुठं ठेवू, मग तोंडात घेतला आणि मग लगेच तो दुसऱ्या हाताने चिमटा काढला. पण ते तेवढ्यामध्ये खूप मला दुखलं. मी इथे हिवाच्या डॅडींना तेच सांगत होते. जरा भूकही लागली होती सायंकाळी, जेवत नाही शक्यतोवर मी, आता सात आठ वाजता जेवणच असतं. पण ब्रेड आणून ठेवले होते खूप सारे इवासाठी, एक्झाम टाईममध्ये जरा खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून. तिला चीज ब्रेड खूप आवडतात आणि ते उरले होते, त्यामुळे म्हटलं चला चहाबरोबर तेही खाऊ. आणि इथे मी काय दाखवत होते माहिती आहे का, माझे जे बेबी हेअर झालेत ते, आपण शक्यतोवर म्हणतो ना की माझा Hairfall होतोय, Hairfall होतोय. Hairfall काय असतो माहिती आहे का, की जर तुमचे हेअर्स वापस येत नसतील तर त्याला Hairfall म्हणायचं असतं. पण जर तुमचे केस गळतायत आणि परत बेबी हेअर्स येत आहेत तर त्याला Hairfall तुम्ही नाही म्हणू शकत. माझ्या खूप साऱ्या ट्रे ट्रीटमेंट चालू आहेत, गोळ्या चालू आहेत, त्यामुळे केस जातात. आणि आता बघू शकता डोक्यांवर समोरच्या भागात खूप सारे बेबी हेअर्स आलेले आहेत. सो याचा अर्थ आहे की मला मी टक्कल पडणार नाही. सो आता कन्फर्म झालेलं आहे की मी टकली होणार नाही. बेबी हेअर्स आलेत आणि ते एकदम काळे काळे आले, ते पांढरे केस वगैरे नाही आले. बट जोपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत हे असंच होणार आहे. स्किन इश्यू, त्यानंतर Hairfall, तरीसुद्धा मी मल्टीव्हिटॅमिन्स घेते. आणि हे जे झाड आहे ना पाम ट्री, तर आता सध्या थंडी आहे आणि त्याच्यामुळं खूप कडक ऊन येतं आहे. सो मी याला घरात आणलं तर बघू शकता याचे काय हाल झालेत. हे जर बाहेर होतं ना तेव्हा याला लिटरली हे जळाले त्याचे पानं उन्हाने. इतकं कडक ऊन होतं दोन दिवस आणि इतकं दिवस छान पावसाळा होता. मी म्हटलं चला घरामध्ये घेऊन येऊया आणि वाचवू कसं तरी. आता बऱ्याचशा पानांना त्याला डागं लागलेले आहेत, जळालेले आहेत. होप ते वाचतील. तर अशा प्रकारे आजची सायंकाळ झाली.
व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.